जमीन बळकावण्याच्या उद्देशानं नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथील शेतकऱ्याच्या शेत जमिनीत मुरुमाचा अवैध पद्धतीने बेकायदेशीरपणे उत्खनन करून त्याची विक्री केल्याप्रकरणी आणि विनापरवाना शेतातील मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केल्यानं पंचनामा करून गावगुंडांवर कारवाई करण्याची मागणी अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे. या प्रकरणी संघटनेच्या शिष्टमंडळानं पीडित शेतकऱ्यासह नायब तहसीलदार महसूल अभिजित वांडेकर यांची भेट घेऊन निवेदन दिलं. याप्रसंगी छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष नितीन पठारे पाटील, शेतकरी अर्जुन वाडेकर, राजू पवार, भाऊसाहेब वाडेकर, दत्तात्रय वाडेकर आदी उपस्थित होते.
जर कारवाई नाही केली तर पुढचं काय?
आज या ठिकाणी माननीय तहसीलदार नगर यांना अखिल भारतीय छावाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे. म्हणजे भाऊसाहेब वाडेकर म्हणून आमचे छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष आहे, त्यांच्या दोनशे एक्कावन्न नंबर गट नंबरमध्ये चिंचोली पाटील यांनी अवैधरित्या गौण खनिज उपसा झालेला आहे. आणि अवैधरित्या गौण खनिज उपसा करणारे जे लोक आहेत ते राजकीय पाठबळामुळं अर्धन प्रवृत्तीचे असल्याने तर ह्या गरीब कुटुंबावरती अन्याय करत आहेत. तर आमची सामाजिक संघटनेच्या वतीने ही विनंती आहे की कोणत्याही गरीब कुटुंबावर अन्याय होऊ नये आणि गौण खनिज उपसा हा कायदेशीर आहे की नाही हे आपण तपासावं. आपल्याकडे त्यांनी त्याचं रॉयल्टी वगैरे भरलेली आहे की नाही आणि काही त्या ठिकाणी झाडं वगैरे तोडलेले आहेत तर ते झाडं तोडण्याचा जो वन वन विभागाचा जो दंड आहे या सगळ्या गोष्टी महसूल अधिकाऱ्यांनी तपासून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. कारवाई नाही झाल्यास संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करणार.
अर्जुन यमाजी वाडेकर माझ्या मालकीच्या शेतीमध्ये कोर्टात दावा असताना पूर्वीचा हा दिलीप रामभाऊ कोकाटे, ते ड्रायव्हरचं नाव काय की दिलीप रामभाऊ कोकाटे वारंवार झाडे तोड जे सी बीनी उपटून फेक, चिचा, लिंब, बाबळा, बोरी, पळस आज बी त्यांनी ते जे सी बीनी गोळा केलेली परिस्थिती तयार आहेत आपल्याला पंचनाम्यात बघायला. व जमिनीत इतका खड्डा खांदून काही मुरुम नाली नाल्यात टाकला, माती मुरुम पार्सल केला, त्याची विक्री केली असेल. याला सांगून सांगून आम्ही जमलो, तो वारंवार तो तसाच करतो. की तुकड बिलमध्ये मला पूर्ण जमीन मिळलेली माझीच ती मालकीची. काही कारण असतं, काही सात बारा भावांच्याच नावावर राहायला गेला, नंतर त्यांचे मुलं वारस लागले त्याला. त्यांना समजून सांगितलं ते ऐकायच्या परिस्थितीत नाहीत. नेहमी हा जो दिलीप रामभाऊ आहे हा विजय उमाजी जाधव आमची पुतणी, हिचा मावस भाऊ आहे. ह्या नात्याने ते काही बी खोटाने करतो आणि त्यातली विक्री करून खातो.
माझे नाव दत्तात्रय अर्जुन वाडेकर.
दोन तीन दिवसापूर्वी आमच्या शेतात दिलीप रामभाऊ कोकाटे याने ट्रॅक्टर व जे सी बी यांच्या साह्याने ऐवध उत्खनन करून मुरुम व झाडे या मुरुमाची अ, शंभर ते दीडशे अंदाजे ट्रॅक्टर हे हे उचलून अ, याची विक्री केली व शेतातील जा झाडांची नासधूस केली. शेतातील झाडा व चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची झाडे त्याच्यावर पक्ष्यांची घरटे व यांचीही नासधूस दिलीप रामभाऊ कोकाटे व यांनी केली. दिलीप रामभाऊ कोकाटे हा सराईत गावगुंड असून त्याने अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीवर ताबा मारण्याच्या उद्देशाने अशाच प्रकारे काही अ, गुंड प्रवृत्तीच्या जे सी बी चालकांना व ट्रॅक्टर अ, चालकांना हाताशी धरून शेतकऱ्यांच्या शेतातून मुरुम उचलून अशाच प्रकारे त्यांना कुठलाही मोबदला न देता अशाच प्रकारे त्याने अनेक प्रकारे अनेक शेतकऱ्यांची छळवणूक केलेली आहे. तरी दिलीप रामभाऊ कोकाटे व ते संबंधित जे सी बी चालक व ट्रॅक्टर चालक यांच्यावर कारवाई करावी व त्वरित अ, म, तलाठी साहेबांनी सदरील अ, ठिकाणचा पंचनामा करून योग्य ती कारवाई करावी. न केल्यास आम न केल्यास आम्ही अ, अ, श तहसील कार्यालय येथे आमरण उपोषण करणार आहोत.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.